नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. सध्या आषाढी वारीचा सोहळा सुरू आहे. उदंड पाहिले उदंड ऐकले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे. अतिशय उदंड असं वर्णन केलेलं, म्हणजे ज्याची आपण वर्णन करणंही शक्य नाही असं क्षेत्र असणारं pandarpur क्षेत्र, ज्या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रत्येक भोळ्या भाविकांचा देव विटेवरती उभा आहे, त्याच्या विटेकडे त्याच्या चरणांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, ती विटेवरची मूर्ती पाहण्यासाठी, त्याचे चरण स्पर्श करण्यासाठी प्रत्येकाचा डोळा त्या ठिकाणी लागलेला असतो. आणि म्हणून आषाढी एकादशीला तो सोहळा पाहण्यासाठी भाविक भक्त आपलं घरदार सोडून विठुरायाच्या दर्शनासाठी एकरूप झालेला असतो. एवढा मोठा सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही नसेल असा सोहळा. जगद्गुरू तुकोबारायांनी वर्णन केलं त्या सोहळ्याचं, माऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केलं त्या सोहळ्याचं. सगळ्यांनी पताका घेतल्या भागवत धर्माच्या आणि विठुरायाचं दर्शन घेतलं, गुढ्याच्या गुढ्या उभारल्या आणि दिंड्या विठुरायाच्या दर्शनासाठी नेल्या. अर्थात ही दिंडी परंपरा ज्ञानोबारायांनी सुरू केली. ही तुकोबारायांनी ती ashadiwari सगळी अनुभवली, सगळ्यांनी देव पाहिला, सगळ्या साधुसंतांनी देव अनुभवला आणि अनुभवून जगाला सांगितलं की हा विठुराय आपल्या भोळी भाविकांचं दैवत आहे, आपल्या जनतेचा जनार्दन हा विठुराय आहे, हा पांडुरंग आहे, तो विटेवरती उभा आहे. त्याच्या सौंदर्याचंही वर्णन साधुसंतांनी केलं की असं सौंदर्यसुद्धा जगाच्या पाठीवर दुसरं नाही, म्हणून सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवण्या इतकं ते सुंदर आहे. आणि म्हणूनच काय संपूर्ण जगाचं आकर्षण असणारा विठुराया आहे. विठुराया इतकं आकर्षण जगाच्या पाठीवरही सापडणार नाही. साधू संत हे पुरुष होते, विठोबाराय सुद्धा पुरुष आहे, पण पुरुषाला पुरुषाच्या सौंदर्याचा लळा लागावा हे काही आगळं वेगळं आहे, कारण तो भगवंतच असा आहे की तो सुंदर इतका आहे की त्याच्यासमोर सुंदर शब्दही तितकाच सुंदर आहे आणि जगातलं सगळं सौंदर्य त्या मूर्तीपुढं कमी करावं आणि पाहायला गेलं तर तो सावळ्या रंगाचा आहे. एकीकडे तर आपण सावळ्या रंगाला कमी लेखतो, पण विठोबारायाचं सावळं रूप प्रत्येकाच्या मनाला मोहून टाकतं, असं मोहून घेणारं ते पांडुरंगाचं रूप आहे. आणि त्याच्या चरणाचा स्पर्श करणं म्हणजे अनंत जन्माचं पाप विसरणं आहे, अनंत जन्माचं दुःख विसरणं आहे. पाप तर पळून जातात, दुःख तर नष्ट होतात. अनंत जन्माचे विसरलो दुःख, पाहता तुझे मुख पांडुरंगा, असा हा आषाढी वारीचा सोहळा. आणि ह्या वारीच्या सोहळ्यामध्ये साधू संत भाविक भक्त, लहान मोठे थोर, याच्यामध्ये महान लहान असं कुणीही नसतं, लहान आणि मोठे सगळे एकच होतात आणि सगळ्यांना एकच नाव संबोधलं जातं. एकमेकांना जे बोलताना ते संवाद करताना बोलतात तर तो माऊली हा शब्द वापरतात.
कितीही मोठा असेल आणि कितीही लहान असेल तर एकमेकांची गळाभेट घेतात, एकमेकांचं दर्शन घेतात, एकमेकांच्या चरणावरती नतमस्तक होतात, वागतात आणि माऊली शब्द बोलतात. एकमेकांना बोलताना माऊली म्हणतात. म्हणजे सगळ्यांमध्ये जर आपल्याला एक सामायिक रूप पाहायचं असेल, एक रूप एकवटलेलं असेल तर ते माऊली आहे. एकमेकांमध्ये कोण आहे तर माऊली आहे. अर्थात इतकीही एकरूप झालेली ashadiwari, हा आषाढी वारीचा सोहळा हा स्वर्गामध्येही पाहायला मिळत नाही, म्हणून स्वर्गाचे देवसुद्धा इथे येतात. पण ह्या आषाढी वारीचा सोहळा एकीकडे सुरू असताना आणि एकीकडे आपल्या सगळ्या आमदार आणि मंत्र्यांच्या सभागृहामध्ये चालू असताना बैठका, त्या ठिकाणी त्यांच्या चर्चा आणि चर्चेला आलेलं उद्धान, विधानसभेच्या सभा सभागृहामध्ये त्यांचे चाललेले भाषणं, त्यांनी मांडलेले विचार, काहींचे सुविचार तर काहींचे कुविचार, विचाराच्या मर्यादा ओलांडूनही पुढे वापरलेले शब्द. आता एक आमदार, सत्ताधारी पक्षातील एक आमदार अशी म्हणते कायंदे की आषाढी वारीच्या सोहळ्यामध्ये त्या दिंड्यांसोबत नक्षलवादी घुसत आहेत. कोणते नक्षलवादी? तर अर्बन नक्षलवादी त्यामध्ये घुसलेले आहेत. मग आता अर्बन नक्षलवादी घुसलेत हे तर त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं, त्याच्यावरती कठोर कारवाया करण्यात याव्यात म्हणून त्यांनी विधानसभा अध्यक्षांसमोर तो प्रश्न मांडला. मग त्यांच्या पक्षाचे वरिष्ठ नेते उभे राहिले, त्याची निश्चित चौकशी केली जात आहे, त्याच्यावरती कठोर कारवाया करण्यात येणार आहेत असे निर्देश आम्ही दिलेले आहेत म्हणून कायंद्यांना त्यांनी उत्तर दिलं त्यांच्या सत्ताधारीच्या वरिष्ठ नेत्यांनी. अर्थात हेच चाललं, पण त्यांनी अर्बन नक्षलवादी म्हणलं कोणाला हे महत्त्वाचा मुद्दा आहे सगळ्यात. कारण एकीकडे आपल्या भोळ्या भाविक भक्तांचा, साधू संतांचा मेळा भरलेला आहे आणि एकीकडे हे आमदारांचा मेळा आहे सभागृहामध्ये. मग एकीकडे इकडे विठुरायाच्या नामाचा जयघोष चालू आहे आणि एकीकडे यांचे कांदा फेक, बटाटे फेक, एकमेकांना बोल, एकमेकांच्या कॉलरा वड, काय काय वड, म्हणजे एकमेकांचे झिट्या वड, असं यांच्या चर्चा चालू असतात सभागृहामध्ये. हा दोन्हीही सोहळे आहेत खरं तर राज्याचे. एक आहे राज्याचं नियोजन करायचं वर्षभराचं आणि एक आहे वर्षभर केलेले दुःख कष्ट हरायचे पूर्ण विठोबारायांच्या चरणी आपलं दुःख अर्पण करायचं आणि तिथून शांती सुख समाधान घ्यायचं. दोन्ही सोहळेच आहेत, पण एका सोहळ्यामध्ये काय चालतंय आणि एका सोहळ्यामध्ये काय आहे तर आपण निश्चित विचार केला पाहिजे. तर कायंदे असं म्हणतात की त्या ठिकाणी अर्बन नक्षलवादी घुसले आहेत, मग कोणाला म्हणले अर्बन नक्षलवादी? तर संविधानवादी, संविधानाचा प्रचार करणारे त्याच्यामध्ये घुसले त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणत आहेत. दुसरा शब्द त्यांनी वापरला पर्यावरणवादी. बापरे, आता तर फार नतमस्तकच हो विठोबारायांच्या नंतर, पण आषाढी वारीला या कायंद्याचेच हातपाय धुवात, चरणाभिषेक कराव, बाप यांचा तर फार चरणाभिषेक करावं, दर्शन घ्यावं उभ्या महाराष्ट्राने. पर्यावरणवादी शब्द वापरला अक्षरशः त्यांनी, त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणल्या. कमाल आहे की नाही, पर्यावरणवाद्यांना अर्बन नक्षलवादी. आता पर्यावरणवाद्यांना तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणणार का? पुन्हा दुसरं एक सांगितलं त्यांनी, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे, अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्यांनाही त्यांनी नक्षलवादी, अर्बन नक्षलवादी म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, विधानसभा अध्यक्षांसमोर गाऱ्हाणं सांगितलेलं आहे. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार प्रसार करणारे, विचार विनिमय मांडणारे, पथनाट्यांच्या स्वरूपातून ते आपले विचार मांडतात असे. मग ते कोण कोण असतात पथनाट्यांच्या स्वरूपातून मांडणारे? तर ते असतात पाण्यावरती काम करणारे, पाणी जपून वापरा, पाण्याचा वापर जपून करा, पाण्याचं नियोजन चांगलं करा, जेणेकरून आपल्याला दुष्काळाचे चटके भोगावे लागणार नाहीत. हे पथनाट्यांच्या आपल्या भाषणांच्या स्वरूपातून मांडत असतात. कुठे मांडत असतात? ज्या ठिकाणी लोकांचा समुदाय जास्त आढळून येतो त्या ठिकाणी. मग अर्थातच vari हा सगळ्यात जास्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक गावातून भाविक त्या ठिकाणी येत असतो आणि म्हणून त्या ठिकाणी ते विचार मांडत असतात. दुसरं आहे स्वच्छतेवर काम करणारे लोक असतात. स्वच्छतेच्या बाबतीत अर्थात हा तर विषय महत्त्वाचा आहेच ना, वारीसाठी पण, समाजासाठी आहे, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे, संपूर्ण देशासाठी आहे, संपूर्ण विश्वासाठी महत्त्वाचा स्वच्छता विषय आहे. पाणीसुद्धा तितकाच महत्त्वाचं आहे, पण वारीमध्ये सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे स्वच्छता आणि पाणी. कारण वारीमध्ये पूर्वी काय परिस्थिती होती आपण पाहिली. जेव्हा पंढरपूरला लोक जायचे आणि पंढरपूरहून परत यायचे लोक पूर्वी, तर अगदी सत्य परिस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही. अक्षरशः म्हणजे दहा वर्षाच्या अगोदर, दहा बारा वर्षाच्या अगोदर प्रचंड बिमार पडायचे लोक परत फिरल्यानंतर. इतकं म्हणजे रस्त्याने अस्वच्छता असायची. स्वतः अनुभव घेतलेला आहे आम्ही दहा ते बारा वर्षाच्या अगोदरचा. इतकं इतकं म्हणजे त्या चंद्रभागा मातेला इतकं स्वरूप वेगळं द्यायचे हे लोक. अक्षरशः शौचाला पूर्ण नदीपात्रामध्ये बसायचे. जरीही आपले भोळे भाविकच त्या ठिकाणी गेलेले असतील, पण यांचा भोळे भाविकपणा इतका असायचा, अक्षरशः खोटं सांगत नाही, मी डोळ्यानं पाहिलेले आहे. म्हणजे त्या चंद्रभागा मातेच्या पात्रामध्येच अक्षरशः स्वच्छाला बसायचे, तिथेच आंघोळी करायचे, तिथेच कपडे धुवायचे आणि अजून तिथेच वाळू घालायचे. आणि सगळे ते जे त्यांनी शौचालयाला बसलेलं जे काही घाण असेल ती पूर्ण चंद्रभागा मातेच्या पात्रामध्ये पाण्यामध्ये मिसळायची, अक्षरशः डोळ्याने दिसायचं. आणि सुईचं टोक टेकल इतकी सुद्धा जागा शिल्लक नसायची जिथं लोक शौचाला बसलेले नाहीत अशी जागा पाहण्यासाठी. इतकं म्हणजे अस्वच्छता पसरलेली असायची. ज्या नदीला आपण माता मानतो, अर्थात महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यात तर नदीला माताच म्हणलेलं आहे, आईच बोलले जातं. आपण प्रवासात जरी कुठे असलो तर आपली गाडी ज्या जेव्हा नदीपात्राच्या जवळून जाते तेव्हा प्रत्येकजण आई म्हणून नतमस्तक होत होतो, माता म्हणून नतमस्तक होत असतो. असं एवढं मातेचं स्वरूप दिलेलं असतं. परंतु जेव्हा ते अनुभवलं आम्ही की इथं किती अस्वच्छता असते म्हणून, तर एवढंच नाही तर माझे जे काही नातेवाईक होते सोबत, माझे आजोबा होते, माझी आत्या होती, आजूबाजूचे बरेच लोक होते, ते अक्षरशः ते पाणी असं मिसळत होतं त्या कुंडामध्ये पुंडलिक रायांच्या मंदिराच्या समोर आणि पुन्हा ते पाणी असं तीर्थ म्हणून वंजोळींनी त्यांनी पिलं. पिल्यानंतर मला कसं तरी झालं की बुवा एवढे इथं स्वच्छला बसलेत लोकांनी, हे पाणी माझ्या डोळ्यासमोर त्याच्यात मिसळत आहे आणि ते पाणी ह्यांनी पित आहेत. आणि मला म्हणत होते तू पण पी आता ते पाणी. मी म्हणत होते मी नाही पिणार हे पाणी. तर म्हणत होते पी, आमच्या गुरुनी सांगितलंय की हे खूप चांगलं असते, पवित्र असते, पिय. मी म्हटलं आमच्या गुरुनी असं सांगितलं की अशी अस्वच्छता जिथे जिथे दिसेल तिथं आपण स्वतः स्वच्छ करायचं, म्हणून चला आपण सुद्धा हे स्वच्छ करू. मग त्यांनी हसत होते, हे आपण काही इथं स्वच्छ करायला यायचं असतंय का, आपण विठुरायांचं दर्शन घ्यायचं असतं आणि चंद्रभागेचे स्नान करायचं असतं आणि हे तीर्थ प्यायचं असतं आणि घरी जायचं असतं. म्हणजे एकीकडे स्वच्छतेचा विषय किती महत्त्वाचा आहे. या दहा बारा वर्षामध्ये आता आपल्याला हे मान्य करावं लागेल की देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं, हे तेवढंच मान्य करावं लागेल. देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यांनी पूर्णपणे इतक्या कठोर कारवाया ठेवल्या होत्या, सगळी यंत्रणा कामाला लावली होती. पाहता पाहता चंद्रभागा मातेला एवढं स्वच्छ करून टाकलेलं आहे, आता इतकं पवित्र आणि इतकं स्वच्छ रूप दिलेलं आहे चंद्रभागा मातेला. आणि ते कशामुळे झालं माहिती आहे का? अनेक संघटना, अनेक समित्या त्यामध्ये उतरल्या, सामाजिक विचारवंत, समाजसेवक, सामान्य लोक, भोळे भाविक, वारीमध्ये गेलेले भक्त, वारकरी, साधू संत, लहान थोर सगळे स्वच्छता करायला लागले त्या ठिकाणी. आणि चंद्रभागा मातेला आपलं पवित्र स्वरूप असलं पाहिजे, जी आपल्याला पवित्र करते, आपण सुद्धा तिच्या पवित्रतेकडे लक्ष ठेवलं पाहिजे म्हणून सगळ्यांनी काम केलं आणि चंद्रभागा मातेला स्वच्छ केलं. पूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे संत गाडगे महाराजांचं कार्य. संत गाडगे महाराज त्या ठिकाणी तेच काम करायचे स्वच्छतेचं. मग राष्ट्रसंत तुकडोजी महाराजही तेच काम करू लागले. आज त्यांच्याच रूपाने त्यानंतर गीताचार्य तुकारामजी दादांनी तेच काम केलं. आज सेवकरामजी दादा सुद्धा तेच काम करत आहेत. ashadiwari झाल्यानंतर एकादशीच्या दुसऱ्या दिवसापासून सेवकरामजी दादा चारशे ते पाचशे लोक चंद्रपूर, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातून आणतात आणि संपूर्ण स्वच्छ करतात pandarpur परिसर. आणि चंद्रभागा मातेच्या स्वरूपातील जो काही काडी, कचरा, घाण, कपडे, काठ्या, काड्या सगळं जे काही सापडेल त्यांना ते सगळं बाहेर काढतात, ट्रकच्या ट्रकाने स्वच्छ करतात. मग हे लोक पठणात्तेच्या स्वरूपातून, हे लोक विचारांच्या स्वरूपातून हे सगळं काही वारींच्या बाजूने सांगत असतात, वारीमध्ये मिसळून त्यांच्यामध्ये राहून त्यांना स्वच्छतेचं महत्त्व सांगत असतात. मग यांना तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणाल का? जर यांना अर्बन नक्षलवादी म्हणायचंय तर मग देवेंद्र फडणवीसांनी का केलं स्वच्छतेचं काम? चंद्रभागा मातेच्या पात्रामध्ये स्वच्छता राहिली पाहिजे. वारीसोबत फिरते शौचालय जर कोणी सुरू केले असेल तर देवेंद्र फडणवीसांनी केले. मग ते डायरेक्ट लोकांना कळाले का हे फिरते शौचालय आहेत, तर त्याच्यासाठी देवेंद्र फडणवीसांना वेगवेगळ्या समित्या नेमाव्या लागल्या. आता मुख्यमंत्री आहेत तेव्हाही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीच होते, त्यांना पोलीसच्या पोलीस त्यांच्यासोबत पथकाच्या पथकं द्यावं लागले.
सोबतच कारवायासुद्धा ठेवावं लागल्या. त्यानंतर गुड मॉर्निंग नावाचं पथकसुद्धा वारीच्या सोबतसुद्धा दिलं होतं. जसं प्रत्येक गावामध्ये दिलं होतं तसं वारीच्या सोबतसुद्धा गुड मॉर्निंग नावाचं पथक देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. आणि हे पण लोक आता शासकीय याच्यातले लोक, यंत्रणेतले लोक पण हे पथनाट्य घ्यायचे, हे यांचे विचार मांडायचे, हे यांचे भाषणं करायचे स्वच्छतेसाठी. मग तेव्हा ते अर्बन नक्षलवादी नव्हते का देवेंद्र जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी पाठवले होते? मग आज जर सामाजिक संघटनातले लोक हेच करत असतील तर त्यांना तुम्ही अर्बन नक्षलवादी ठरवणार. मग देवेंद्र फडणवीसांनाही अर्बन नक्षलवादीच ठरवतील आता कायंदे, कारण सगळ्यात महत्त्वाचं काम जर त्या ठिकाणी कोण केलं असेल असं स्वच्छतेच्या बाबतीत, पाण्याच्या बाबतीत, तर देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. मग खरं पहिला अर्बन नक्षलवादी कोण असेल तर देवेंद्र फडणवीसांना म्हणावं लागेल नाही का आमदार कायंदे? हेच ना तुम्हाला सांगायचे की देवेंद्र फडणवीस अर्बन नक्षलवादी आहेत म्हणून, हेच सांगायचंय का तुम्हाला? देवेंद्र फडणवीसांचीच प्रेरणा घेऊन आणि देवेंद्र फडणवीसांच्या सांगण्यावरूनच सगळे लोक वारीच्या सोबत स्वच्छता करायला लागलेले आहेत. अगोदर एवढा प्रचार नव्हता स्वच्छतेचा वारीच्या सोबत, कारण की अगोदर मी सगळे vari वगैरे सगळं अनुभवलेलं आहे देवेंद्र फडणवीसांच्या आधी. अजिबात स्वच्छता नसायची पंढरपुरांमध्ये. हे मान्यच करावं लागतं की देवेंद्र फडणवीसांनी अतिशय महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे पाण्याच्या आणि स्वच्छतेच्या बाबतीत. हे उभ्या महाराष्ट्राला मान्य करावं लागतं आमदार कायंदे. आणि तुम्ही त्यांच्या सत्तेमध्ये आहेत आणि तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणताय कोणाला? संविधानाचा प्रचार प्रसार करणाऱ्यांना? संविधानावर तर संपूर्ण देश चालत आहे. आपल्या देशाने संविधानाला स्वीकारलेलं आहे. आमचे ते शासन पद्धती, आमची राज्यघटना आहे, आमच्या देशाची घटना म्हणून आपण स्वीकारलेले, त्याच्यावरच आपला देश चालतो, त्याच्यावरच आपण सगळा राज्यकारभार करतो, आपला संपूर्ण कारभार त्याच्यावर चालू आहे. आणि त्या संविधानाचा प्रचार करणाऱ्यांना तुम्ही मग अर्बन नक्षलवादी म्हणत आहे. आता राहिली सुईली गोष्ट, पुढचा एक महत्त्वाचा शब्द पर्यावरणवाद्यांना नाव घ्यावं त्यांनी पर्यावरणवाद्याचं. तर जगद्गुरु तुकोबारायांना विचारा पर्यावरणाचं महत्त्व काय आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुसोरे आळविती. जगद्गुरु तुकोबारायांनीच वर्णन केलेलं आहे की हे वृक्ष, हे लता, ह्या वेली, हे सगळं आमचं सोयरे आहेत, हे पक्षी, हे प्राणी आमचे सोयरे आहेत, म्हणून आपण यांचं जतन केलं पाहिजे, जपन केलं पाहिजे, जपलं पाहिजे. किती जपलं पाहिजे आणि किती आदर दिला पाहिजे वृक्षांना, प्राणी, पक्ष्यांना, पशूंना. तर जेवढा आपण आपल्या सोयऱ्यांना आदर देतो तेवढा आदर आपण प्राणी, पक्षी आणि वृक्षांचा केला पाहिजे, हवा पाण्याचा केला पाहिजे. हे पर्यावरणाचं वर्णन कोणी केलेलं असेल तर जगद्गुरु तुकोबारायांनी केले. मग जगद्गुरु तुकोबारायांच्या पावलावर पाऊल ठेवणाऱ्यांना तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणत आहेत का? तुम्ही अर्बन नक्षलवादी म्हणत कोणाला आहेत? उत्तर द्या. तुम्ही नावं घेतले धाडधाड पर्यावरणवाद्याचे, संविधानाचा प्रचार करणाऱ्याचे, स्वच्छतेसाठी पथनाट्य करणाऱ्यांचे, पाण्यावरती काम करणाऱ्यांचे. ओ गा गावागावात टँकरमध्ये पडून लेकरं मरत होते अक्षरशः, एवढा दुष्काळ महाराष्ट्राला सहन करावा लागत होता. तुम्ही आमदार असले, तुमच्या घरात टँकर असतात म्हणून तुम्हाला काय आयुष्यभरही दुष्काळ पडला महाराष्ट्रात तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत नाही. तुमच्या घरात गंगेचं पाणी पार्सल होऊन येते, तुम्हाला महाराष्ट्रातील दुष्काळाचे चटके काय माहिती. पण ज्यांनी ज्या ज्या गावांनी आणि महाराष्ट्रातील ज्या ज्या कुटुंबांनी दुष्काळाचे चटके सहन केलेत त्यांना विचारा की पाण्यावरती काम करणाऱ्यांचं योगदान काय आहे म्हणून. पा पशु पक्षी अक्षरशः कित्येक पक्षी तडफडून तडफडून दुपार भर उन्हामध्ये रोडवरती पडत होते, पाण्या वाचून जीव जात होता. गाई गुरांसाठी जनावरांसाठी छावण्या तुमच्याच सरकारला उभारावं लागल्या होत्या. काही केल्या दुष्काळावर मात करता येत नव्हती. पाणी फाउंडेशन नावाची, त्याच्यानंतर नाम फाउंडेशन नावासारख्या संघटना पुढे आल्या. आमिर खान सारखा मुस्लिम व्यक्ती समोर आला, त्यांची पत्नी अख्खं कुटुंब त्याच्यामध्ये उतरलं. सत्यजित भटकळांसारखे वरिष्ठ ज्येष्ठ हुशार लोक त्यामध्ये आले. अविनाश पौळसारखे लोक आले, जे खरोखरच महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत बनावेत असे लोक समोर आले. नाना पाटेकर असतील, मकरंद अनसपुरेजी असतील, यांच्यासारखे वरिष्ठ अभिनेते समोर आले. यांनी प्रचंड काम केलं. अगदी माझ्या मैत्रिणीचं गाव आहे, ज्या गावामध्ये अनेक वेळा मी भेट दिलेली आहे, त्या गावामध्ये गहू नावाचा शब्द पाहायला उरला नव्हता शिल्लक. पूर्वी संपूर्ण गाव गव्हाचं कोठार होतं. नंतर एवढा दुष्काळ पडायला लागला की प्यायला पाणी नव्हतं. अगदी कोपनचे गव्हाची पुरणपोळी त्यांना तोंडात जात नव्हती, करता सुद्धा येत नव्हती. बायांना कधी सवयच नव्हती कोपनचे गहू खायची, पण त्यांना कोपनच्या गव्हावर भागवावं लागत होतं, तेही मिळत नव्हते व्यवस्थित. अक्षरशः त्यांची उपासमार झाली होती पाण्या वाचून. अशा वेळेस नाम संघटना, ते नाम फाउंडेशन नावाची संघटना समोर आली. गावामध्ये पाणी पाणी केलं, पुन्हाच गावाची पेरणी झाली आणि संपूर्ण पाण्याचे पाटच्या पाट वाहायला लागले. नद्या बारामाही वाहायला लागल्या, ओढ्यांना पाणी आलं, विहिरी तुडुंब भरल्या. अशा लोकांनी पथनाट्य, विचारविनिमय, भाषणं सगळं करून प्रचार प्रसार केला पाण्याच्या बाबतीत आणि पुनश्च पाणी आणलं गावागावात. पाणी फाउंडेशनचं योगदान तर संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे विश्वाला माहीत आहे. स्वतः आमिर खान आणि त्यांच्या पत्नी किरण राव स्वतः प्रत्येक गावामध्ये जायच्या, गावागावामध्ये जाऊन स्वतः पाच पाच फुटाचा खड्डा खोदायच्या, कामं करायच्या. अक्षरशः म्हणजे ज्या व्यक्तीने सोन्याचे शिक्के हातात घेतले असतील, सोन्याचे पैसे, ते व्यक्ती हातात टिकास फावडा घ्यायचा, पत्नी हातात टोपलं घ्यायची. अक्षरशः दोन दोन चार चार तास भर उन्हामध्ये पंचेचाळीस अंश डिग्रीच्या तापमानामध्ये काम करायचे. हाताला फोड येईपर्यंत आमिर खान आणि किरण राव काम करायच्या. तुम्हाला पाहायचे असतील पुरावे तर तुम्ही कधी आमच्या स्वतःच्या गावामध्ये या, गावाचा पत्ता देतो तुम्हाला, तगरखेडा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी या आमिर खाननं काय काम केलंय आणि त्यापूर्वी आमच्या गावाची परिस्थिती काय होती नंतर तुम्ही अनुभवा. आज संपूर्ण हिरवळ झालेली आहे गावांनी. पूर्वी प्यायला सुद्धा पाणी नव्हतं. ते लोक आता सांगतात की आम्ही किती का किलोमीटर जात होतो पाणी, किलोमीटर जाऊन पाणी आणायचं, असं करायचं तसं करायचं. आज सगळीकडे पाणी पाणी आहे. अगदी बटन दाबल्यानंतर पाणी आहे. ऊसाचं पूर्ण हिरवंगार झालेलं आहे शेतीक्षेत्र. आणि तुम्ही म्हणता पथनाट्य करणारे त्याच्यात घुसलेत, भाषणं देणारे त्याच्यात घुसलेत वारीमध्ये. हे होते म्हणूनच एवढं मोठं काम झालंय. आणि वारीच्या सोबत सुद्धा केलं होतं. कारण का वारीच्या सोबत केलं होतं तर वारीतला एक भाविक एक अख्खं एक गाव बदलू शकतो.
ही ताकद वारीतल्या माणसामध्ये आहे. वारकऱ्यामध्ये काही कमी ताकद आहे का? ही ताकद नाना पाटेकरांनी ओळखली होती, ही ताकद मकरंद अनासपुरेंनी ओळखली होती, ताकद आमिर खाननी ओळखली होती, किरणरावनी ओळखली होती, ही ताकद वारकऱ्याची सत्यजित भटकळांनी ओळखली होती. अशा वरिष्ठ नेत्यांनी पोपटराव पवार, भास्करराव पेरेंनी ताकद ओळखली होती. आणि या सगळ्यांमध्ये काय ताकद आहे तर तुमच्या देवेंद्र फडणवीसांनी ओळखली होती. आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी सगळ्यात जास्त बॅनर लावले होते वारीच्या सोबत, सगळ्यात जास्त पथकं दिले होते वारीच्या सोबत. मग आता अर्बन नक्षलवादी कोण तुम्ही सांगा? तुम्ही म्हणणारे अर्बन नक्षलवादी का हे काम करणारे अर्बन नक्षलवादी? कशासाठी वापरत आहेत तुम्ही अर्बन नक्षलवादी शब्द? पर्यावरणवादी तुम्ही तोंडात शब्द तरी घ्यावा का पर्यावरणवाद्यांना अर्बन नक्षलवादी म्हणण्याचा? अहो सगळे लोक पर्यावरणाचा नाश आणि विनाश करणारेच आहेत. जगा म्हणजे बोटावर मोजण्या इतके लोक तुम्हाला पर्यावरणाचा विचार करणारे लोक दिसतील, बोटावर मोजण्या इतके, अगदी सुईच्या टोकावर सुद्धा ते इतके कमी बसतील, इतके कमी आहेत पर्यावरणवादी लोक सध्या. सगळे तर विनाशाच्या बाजूनेच आहेत. विनाश, प्लॅस्टिकचा वापर करा, काय ते अख्खा महाराष्ट्र तर पुड्यात आणि तंबाखू खाऊन रंगवून टाकलाय लाल भडक, अक्षरशः बाहेर निघू वाटणं झाले महाराष्ट्रामध्ये. बाहेर रस्त्यावर निघलं कुठे तर उलट्या यायला, एवढी पर्यावरणाची घाण खाणारे लोक त्या विमल पुड्या खातात काय, त्या गुटखा पुड्या खातात काय, त्या कंपन्याचे नावे घेतले तर आम्हाला आता काही फरक पडणार नाही, कारण आम्ही एवढं त्रस्त झालोय त्यांना, अक्षरशः बाहेर निघलं की उलट्या येत आहेत. एवढा घाण करून टाकलाय महाराष्ट्राची आमची समृद्ध भूमी या पुड्या खाणाऱ्यांनी, गुटखा खाणाऱ्यांनी. आणि याच्यावरती काम करणारे जे पर्यावरणवादी लोक आहेत, याच्यावरती काम करणारे जे स्वच्छता स्वरूपाच्या बाबतीत काम करणारे लोक आहेत, त्यांना तुम्ही अर्बन नक्षलवादी घोषित करत आहे. तुम्हाला काहीच वाटत नाही अर्बन नक्षलवादी? सभागृहामध्ये काय चर्चा चालाव्यात आमदार कायंदे, तुम्हाला एवढं तरी माहिती आहे का सभागृहामध्ये चर्चा काय करायच्या असतात? वारकऱ्यांच्या सोबत जे काम करत आहेत, पथनाट्य म्हणत आहेत त्यांना, तुम्ही पथनाट्य करत आहेत, तिथे भाषणं देत आहेत, मग तिथं लिंबू मिरच्याच कापायला पाहिजे का फक्त वारीच्या सोबत, आणि काळे भावलेच ठेवायला पाहिजे का? म्हणजे तुमचे प्रधानमंत्री जेव्हा जेव्हा एखाद्या नवीन नेत्यांना घेऊन येतात बाहेरच्या विदेशातला, त्यांना पहिले लिंबून मिरच्या दाखवतात. ते म्हणतात ना, ते what is this म्हणतात आणि हे म्हणतात this is a लिंबून मिरच्या. तुमच्या सभागृहामध्ये लिंबून मिरच्याच कापत जा आणि काळ्या भावल्याच अडकवत जा, आणि हेच वारीच्या सोबत असावं असं तुम्हाला वाटतं का? विज्ञानवादी लोक त्याच्यात चालले. आणि संपूर्ण दे विश्वविज्ञानावरती आहे सध्या, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग आहे, मग विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार तुम्हाला करावाच लागेल ना. का करावं लागेल तर कारण एकीकडे तुमचं सरकार नवीन नवीन सिलेबस आणत आहे शाळांमध्ये, C B S E pattern लागू करत आहे, हे लागू करत आहे, ते लागू करत आहे, सगळं सेमीच्या नावाखाली विज्ञान घातलंय. मग लोकांना आता काही कळणच झालंय ते इंग्रजीतलं डमान काय आहे ते, तर हे कळण्यासाठी लोकांना जावंच लागेल ना. मग ते vari म्हणजे काय, मोठ्या संख्येतील लोकांचा समुदाय त्या ठिकाणी जमतो म्हणून त्या ठिकाणी जावं लागतं. एरी काय जायची तिथं ह्या लोकांना गरज नाही पडत, पण जिथे जास्त लोकांचा समुदाय जमतो तिथे तिथे गेलं म्हणजे प्रचार आणि प्रसार जास्त होतो. मग स्वच्छताचा असेल, पाण्याचा असेल, विज्ञानाचा असेल, पर्यावरणाचा असेल, संविधानाचा असेल, कशाचाही असेल प्रचार प्रसार करायचा असेल तर ज्या ठिकाणी लोकांचा समुदाय जास्त असतो तिथेच जावं लागेल. मग हे विचारवंत जे ते तुमच्यासारखे पाच पाच दहा दहा वीस वीस वर्ष आमदार होऊन बंडलच्या बंडल भरून ठेवलेले नसतात ना. तुम्ही डायरेक्ट सभा घेता, तुमचं भाषण ज्यावेळेस करायचे असतात तुम्हाला पथनाट्य वगैरे करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट सभा, तुमचीच सभा लावता त्या ठिकाणी. मग त्याच्यासाठी करोडो रुपये खर्च येतो. तुम्ही बंडलच्या बंडल गोळा करून ठेवलेले असतात, तुम्ही ते तेवढा पैसा वतता आणि सभा घेता आणि तुमचा प्रचार आणि प्रसार करता. पण पर्यावरणाचा प्रचार आणि प्रसार, पाण्याचा, संविधानाचा, या ठिकाणी स्वच्छतेचा प्रचार आणि प्रसार करायचा असेल तर तसे पैसे गोळा केलेले नसतात ना बंडलच्या बंडल, म्हणून वारीच्या सोबत करावं लागत आहे. ते एरी वारीच्या सोबत करण्याची काही गरज नाही, पण लाखोंच्या संख्येने भाविक असतात की बाबा रे वेगळा खर्च येणार नाही. लोकसमुदाय आपोआप तिथं आलेला असतो, कुणालाही निमंत्रण दिलेलं नसतं, पण सगळे त्या ठिकाणी असतात, सगळे एकरूप झालेले असतात, कुणीही कुणामध्ये भेदभाव करत नाही. तिथे कोणी काँग्रेसचं, कोणी भारतीय जनता पार्टीचं, कोणी समाजवादी पार्टीचं, कोणी ते आम आदमी पार्टीचं, असं काही त्याच्यामध्ये नसते. कोणी या गटाचं, कोणी शिंदे गटाचं, कोणी त्या ठाकरे गटाचं, कोणी त्या मनसेच्या गटाचं, असे काही गटबाजी तिथं नसते. तिथं पार्टी नसते, तिथं कोणी शरद पवारचं नसते, तिथं कोणी बारामतीचं नसते, कोणी कुठलं नसते. नाही आपण इकडं ठेवलं की हे बारामतीच्या काकाचे आहो म्हणतो, ते दादाचे आहेत म्हणतो, ते राहुल गांधीचे आहेत म्हणतो, असं तिथं भेदभाव नसतो. तिथं सगळेच एकमेकांमध्ये असतात, माऊली म्हणून तिथं सगळेच असतात, विठोबारायांचे लेकरं. आणि म्हणून त्या ठिकाणी एकात्मता असल्यामुळं सगळ्यात जास्त जर विचार पटत असतील तर लोक जेव्हा एकत्र आणि मनाने आणि संख्येने एकत्र असतात त्या ठिकाणी, आणि म्हणून त्या ठिकाणी पाण्याचा प्रचार प्रसार केला जातो, म्हणून स्वच्छतेचा प्रचार प्रसार केला जातो, म्हणून त्या ठिकाणी पर्यावरणाचा प्रचार प्रसार केला जातो, म्हणून संविधानाचा प्रचार प्रसार केला जातो, म्हणून आरोग्याचं महत्त्व सांगलं जातं त्या ठिकाणी, म्हणून योग प्राणायामाचं महत्त्व सांगितलं जातं वारीच्या सोबत. म्हणून पाणी बचत काय असते, पाणी ही काळाची गरज आहे त्या ठिकाणी याच्यामुळं सांगितलं जातं की सगळे मनाने आणि शरीराने एकत्र असतात, सगळे एकच असतात. दोन शरीरं तरी मन एक, दोन ओठी एक नाद असतो त्या ठिकाणी. सगळ्यांच्या तोंडात विठ्ठल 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 असतं. म्हणणारे ओठ अनेक असतात, भा लाखो ओठ असतात, पण सगळ्यांच्या ओठातून सगळ्यांच्या कंठातून नाद मात्र एकच घुमतो आणि म्हणून त्या ठिकाणी असे संदेश दिले जातात. पण कायंदे, आमदार कायंदे, तुम्ही त्यांना अर्बन नक्षलवादी म्हणत आहेत, तुम्ही पुनश्च एकदा विचार करा, आता खरे अर्बन नक्षलवादी कोण? आता तुम्ही असे सभागृहामध्ये बरळणारे अर्बन नक्षलवादी तुम्हाला पहिले अर्बन नक्षलवादी घोषित करावं लागेल आणि उलट कठोर कारवाई तुमच्यावर करावं लागतील. कारण का तर ज्या मुख्यमंत्र्यांनी इतकं मोठं काम केलं वारीतील भाविक भक्तांसाठी, त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी, अक्षरशः आम्ही स्वतः जेव्हा स्वच्छता नव्हती तेव्हा इमानदारीने सांगतो तुम्हाला, आल्याबरोबर पंढरपूरच्या बाहेर निघाल्याबरोबर आमचा आवाज बसला होता, पूर्णपणे आजारी पडलो होतो आम्ही सगळेच्या सगळे, आमच्या सोबतचे सगळे. पण आज कधीही आम्ही पंढरपूरला गेलोत, कधी वारीच्या सोबत असो अथवा डायरेक्टली पंढरपूरमध्ये जावत, एक दिवस नाही एक महिना आम्ही पुन्हा पंढरपूरमध्ये राहतो, कित्येक वेळा आपण कधीही आम्ही परत आजारी पडलेलो नाहीत. कारण त्याचं एकमेव कारण आहे की पंढरपूरमध्ये झालेला स्वच्छतेचा प्रचार प्रसार आणि प्रत्यक्ष कार्य, आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे ते देवेंद्र फडणवीसांनी. मग आता तुम्ही देवेंद्र फडणवीसांना सुद्धा अर्बन नक्षलवादी म्हणलात हे लक्षात ठेवा, कारण सगळ्यात जास्त त्या ठिकाणी पथनाट्ये, भाषणं, त्याच्यासाठी प्रचार प्रसार देवेंद्र फडणवीसांनीच केला होता. मग आता अर्बन नक्षलवादी नेमके कोण हे पुनश्च तुम्ही सभागृहामध्ये मांडा, एवढीच अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.